बंदीजनांना शिस्त लागावी, त्यांचं वाचन वाढावं, आरोग्यासाठी सकस आहार मिळावा या दृष्टीनं कळंबा कारागृह प्रशासनाचे प्रयत्न सुरू आहेत. दुसरीकडे दूरवर असलेल्या नातेवाईकांना कारागृहात बंदी असलेल्या व्यक्तीला भेटण्यासाठी यायचं असेल तर त्यांचा वेळ आणि खर्च वाचावा यासाठी कारागृह प्रशासनानं प्रयत्न सुरू केलेत. त्यातून ॲलेन फोन, स्मार्ट कार्ड आणि व्हिडिओ कॉन्फरन्सिंगसह विविध सुविधा दिल्याचं कळंबा कारागृहाचे अधीक्षक शामकांत शेडगे यांनी बीन्यूजशी बोलताना सांगितलं. न्यायालयात गुन्हा सिद्ध झाल्यानंतर शिक्षा झालेल्या आरोपींना कारागृहात ठेवलं जातं. त्यानंतर अनेक जणांना पश्चाताप होतो. कारागृहात बंदीजनांना माणूस म्हणून वागवण्याचे प्रयत्न केले जातात. सध्या कळंबा कारागृहाचा कार्यभार अधीक्षक शामकांत शेडगे यांच्याकडे आहे. बंदीजनांना भेटून ते त्यांच्यातील नकारात्मक विचार दूर करण्याचे प्रयत्न करतायत.
समाजातला तरुण वर्ग बहुतांश हा कारागृहामध्ये खितपत पडलेला आहे आणि याचं दुःख आम्हाला देखील होतं की हा तरुण वर्ग कुठेतरी देशाच्या कामी आला पाहिजे, देश सेवेच्या कामी आला पाहिजे. पोलीस भरती, रेल्वे भरती, आर्मी नेव्ही भरती, एअरफोर्स या ठिकाणी ह्या तरुण वर्गाने खरं तर जायला पाहिजे. पालकांनी देखील त्या अनुषंगाने आपल्या पाल्यांना समज देऊन ह्या गुन्हेगारी वृत्तीतून बाजूला करणं आवश्यक आहे. ही पालकांची जबाबदारी आहे. आपलं मूल चुकलं, चुकीच्या संगतीत आलं तर त्याचा कान धरून त्याला चांगल्या संगतीत कसं आणायचं हा पहिला पायंडा पालकांनी पाडणं गरजेचं आहे. भारत हा आपला देश आहे आणि आपण सारे भारतीय आहोत, मग त्या बंधुभावाच्या भूमिकेतून आपलं राहिलं पाहिजे. ही प्रत्येकाने भूमिका धरली पाहिजे. कारागृहात नव्यानेच सर्व चांगले उपक्रम होत आहेत.
सकाळी 7:30ला प्रत्येक कैद्याला चहा, नाश्ता आणि दूध, केळी असा आहार दिला जातो. 10 वाजता 3 चपाती, 2 भाज्या आणि भात असं भोजन दिलं जातं. सायंकाळी चहा, बिस्किट आणि पुन्हा 7 वाजता भोजन दिलं जातं. प्रत्येक बंदीजनांना पौष्टिक आहार मिळावा तसंच त्यांचं मानसिक आरोग्य उत्तम राहावं यासाठी अधीक्षक शेडगे यांचे प्रयत्न आहेत. शिवाय बंदीजनांच्या करमणुकीसाठी नव्यानं टीव्ही बसवण्यात आलेत. शिवाय कॅरम, लुडो, चेस खेळण्याची सुविधा देखील कारागृहात आहे. वैशिष्ट्य म्हणजे कारागृहातील 10 संगणकात विविध पुस्तकं डाउनलोड करण्यात आली आहेत. ई लायब्ररीतून कैदी आपल्याला हवी ती पुस्तकं वाचू शकतात. बंदीजनांना स्वतःवर खर्च करण्यासाठी कुटुंबीय किंवा नातेवाईकांकडून 10,000 रुपये मागून घेण्याची मुभा देण्यात आली आहे. त्यातून जेलमधील बेकरी पदार्थ किंवा कपडे खरेदी करता येतात. महिन्यात 2 वेळा कैद्यांना नॉनव्हेज जेवणसुद्धा घेता येतं.
व्यतिरिक्त व्हिडिओ कॉलिंग फॅसिलिटी देखील आहे. नातेवाईक बंद्यांशी व्हिडिओ कॉलद्वारा बोलतात आणि सॅटिस्फाय आहेत सगळे बंदी देखील सॅटिस्फाय आहेत. या पश्चात video calling facility, smartphone facility, प्रत्यक्ष येऊन भेट, जे जवळचे नातेवाईक आहेत ते प्रत्यक्ष येऊन देखील भेटतात आणि त्या भेटीमध्ये देखील त्यांच्या हालचाल आणि ह्या सगळ्या गोष्टी, वकिलांना देखील भेटीची सुविधा आहे, फोन कॉलची सुविधा आहे.
व्हिडिओ कॉलिंगची सुविधा देखील आहे. वकिलांनी ती रजिस्टर करावी लागते, त्याला ॲप्रूव्ह दिलं जातं आणि त्या ॲप्रूव्हनंतर त्यांची मुलाखत दिली जाते. ह्या सुविधा सगळ्या बंद्यांसाठी आहे आणि बंद्यांनी त्याचा उपभोग घ्यावा. नातेवाईकांनी देखील मी समाजातील नागरिकांना आवाहन करतो, ज्यांचे बंदीजन रिलेटिव्स आमच्या जेलमध्ये आहेत त्यांना आपल्या अपत्यांना सांगावं की कुठल्या वाईट कृती आतमध्ये करू नये.
दरम्यान प्रत्येक कैद्याला त्याच्या कुटुंबियांशी संवाद साधण्यासाठी महिन्यातून 4 वेळा कारागृहात भेटण्याची संधी दिली जाते, तर व्हिडिओ कॉलद्वारे कुटुंबियांशी थेट संवाद करता येतो. त्यासाठी 15 मिनिटांची मुभा दिली जाते. आता कळंबा कारागृहात ॲलेन फोन स्मार्ट कार्ड सुविधा देण्यात आली आहे. त्यातून आठवड्यातून 3 वेळा 6 मिनिटं कुटुंबांशी संवाद साधता येतो. 6 मिनिटांनंतर कॉल ॲटोमॅटिक कट होतो. दर महिन्याला 72 मिनिटं कुटुंबांशी संवाद साधता येत असल्यानं बंदीजनही सुखावले आहेत. कैद्यांना एक माणूस म्हणून जास्तीत जास्त चांगल्या सुविधा पुरवण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं कारागृह अधीक्षक शामकांत शेडगे यांनी सांगितलं.